एकल महिलांच्या आत्मसन्मानाचा जागर, ग्रामपंचायत कोसुर्डे येथे हळदी कुंकू समारंभ. ग्रामपंचायत कोसुर्डे, तालुका कळवण, जिल्हा नाशिक यांच्या वतीने दिनांक तेवीस एक दोन हजार सव्वीस रोजी आयोजित हळदी कुंकू समारंभ एकल महिलांच्या सन्मानामुळे विशेष ठरला. या उपक्रमातून महिलांच्या आत्मसन्मानाला बळ देण्याचा व सामाजिक समतेचा ठोस संदेश देण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच सौ सविता राजू बागुल होत्या. दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. समाजातील प्रतिकूल परिस्थितीवर मात करत स्वतःच्या कष्टावर कुटुंबाचा आधार बनलेल्या एकल महिलांना यावेळी सन्मान करण्यात आला. त्यांचे धैर्य, संघर्ष व स्वाभिमानाचा गौरव म्हणून सन्मान चिन्ह व भेटवस्तू प्रदान करण्यात आल्या. त्यानंतर पारंपरिक हळदी कुंकू देऊन महिलांमधील स्नेह, सलोखा व सामाजिक बांधिलकी अधिक दृढ करण्यात आली. सांस्कृतिक कार्यक्रम, मनोरंजनात्मक खेळ या उपक्रमामुळे कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी श्रीमती वैशाली येलिस, महिला मंडळ, ग्रामस्थांनी मोलाचे योगदान दिले. उपस्थित महिलांनी हा उपक्रम समाजाला सकारात्मक दिशा देणारा असल्याची भावना व्यक्त केली. कार्यक्रमाचा समारोप अल्पोपहाराने करण्यात आला. गिरणा वार्ता न्यूज मुख्य संपादक खुशाल देवरे, कळवण.